मतिवडे येते अक्षता मंगल कलशाचे स्वागत, भाविकांची उपस्थिती, प्रमुख मार्गावर मिरवणूक. मतिवडे, तालुका निपाणी येथे अक्षता मंगल कलशाचे स्वागत उत्साहात झाले.
यानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरासह गावातील विविध मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अक्षता मंगल कलशाची मिरवणूक हनुमान मंदिर पासून गावातील प्रमुख मार्गावरून नरसिंह मंदिर येथे सांगता केली. कलशाचे पूजन ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे, जयसिंग मोरे यांनी केले. नरसिंह मंदिर येथे कलश ठेवून विधिवत पूजन व आरती झाली. यावेळी उपस्थित भाविकांनी नरसिंह व कलशाचे दर्शन घेतले. मिरवणुकीमध्ये महिला व वयोवृद्ध नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी शिवगोंडा पाटील, कृष्णात साठे, मधुकर पोटले, पोपट कुर्ले, महादेव माने, मल्लू ढगे, तुकाराम डोंगळे, आनंदा भोळे, बाळासाहेब साठे, अण्णाप्पा गुरव यांच्यासह अन्य ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.